akola शहरातील कृषीनगर परिसरात गुरुवारी रात्री दोन गटांमध्ये वर्चस्वाच्या वादातून झालेल्या हाणामारीत घातक शस्त्र तसेच बंदुकीचा सर्रास वापर झाला. या घटनेमुळे परिसरात प्रचंड दहशत पसरली होती. मात्र पोलीस अधीक्षक अर्चित चांडक यांनी रौद्र अवतार धारण करत अटक केलेल्या आरोपींची रात्री कृषीनगर भागातून धिंड काढली. गुंडागर्दी खपवून घेणार नाही अशा इशाऱ्यासह पोलिसांनी स्पष्ट संदेश दिला की कायदा मोडणाऱ्यांना आता कुठेही थारा नाही. रात्री आकाश गवई आणि सतीश वानखडे यांचे गट आमनेसामने आले आणि परिसरात गोंधळ माजला. तलवारी, बंदूक, कोयत्यांसारखी घातक हत्यारे उघडपणे वापरली गेली. या प्रकारामुळे नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं होतं. घटनास्थळी पोलीस तातडीनं दाखल झाले आणि हाणामारीत सहभागी असलेल्या 13 जणांना ताब्यात घेऊन कडक कारवाई केली. यावेळी त्यांच्याकडून बंदूकही जप्त करण्यात आली होती. या ऑपरेशन दरम्यान अतिरिक्त पोलीस अधीक्षक रेड्डी यांच्या मार्गदर्शनाखाली शहर उपविभागीय पोलीस अधिकारी गजानन पळगन आणि इतर कर्मचारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
आजचा हा प्रयोग नव्हता, ही एक तपासाची प्रोसिजर आहे. जेव्हा गंभीर स्वरूपाचे गुन्हे होतात तर त्याच्यात अधिक पुरावा निष्पन्न करणे आणि गुन्हा कसा घडला, कुठं त्यांचा जमाव झाला किंवा काय काय घटना घडल्या, या सगळ्या प्रॉपर गुन्हा बरोबर त्यांनी केला की नाही, योग्य आरोपी आहेत की नाही, हे सगळ्या पडताळणी करण्यासाठी आम्ही क्राईम सीन जो आहे तो रिक्रिएट करतो. तिथं हे जो गुन्हा घडलेला आहे तो परत तसंच प्रकारचा पोलिसांच्या आणि पंचांच्या समक्ष हे सगळं करून घेतो, जेणेकरून ते पुराव्याच्या दृष्टीने ते उपयोगी पडतं आणि आरोपींना शिक्षा होण्याच्या दृष्टीने ते उपयोगी असतं. त्याला क्राईम रिक्रिएशन म्हणतात. या प्रकारामध्ये आम्ही आज हे आरोपी इथं आणून हा रायटचा आणि अटेम्प्ट टू मर्डरचा गुन्हा आहे, त्याच्यामध्ये लिथल वेपन्स वापरलेले आहेत, त्याच्यामध्ये फायर आर्म्स वापरलेले आहेत. तर अशा प्रकारचे जनसामान्यामध्ये खूप दहशत निर्माण झाली आहे. तर अशा प्रकारे यांच्याविरुद्ध सक्तीनं कोर्टासमोर पुरावे मांडता यावे त्यासाठी क्राईम रिक्रिएशन करण्यासाठी आम्ही इथं आजचा ही ड्रिल केलेली आहे.